Audio Jungle.
Bharatiya Janata पक्ष प्रादेशिक पक्षांना संपवतो अशी टीका केली जाते, मात्र या टीकेत तथ्य नाही. तसं असतं तर त्यांनी आम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं नसतं. लोकसभेच्या जागा वाटपात भाजपकडून आमचा पूर्ण सन्मान ठेवला जाईल. शिवसेना शिंदेगट पक्षाचे जागा वाटपाचे सर्व अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दिले आहेत, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. सामंत यांच्या उपस्थितीत मंगळवारी दुपारी शिवसेना महिला व युवा सेना कार्यकर्ता मेळावा पक्षाच्या कार्यालयात झाला. शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, संपर्क नेते संजय माशिलकर, सहाय्यक संपर्क अजय भोसले, जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यावेळी उपस्थित होते. मेळाव्यानंतर पत्रकारांबरोबर बोलताना सामंत यांनी सांगितलं की मुख्यमंत्री शिंदे शिवसेनेच्या जागांसाठी भाजपबरोबर बोलणी करीत आहेत. तीन पक्षांची युती आहे, काही गोष्टींमध्ये मागे पुढे करावे लागते, याचा अर्थ अवमान केला असा होत नाही. मेळावा सुरू असताना तिथे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आले. सामंत यांनी त्यांचे स्वागत करीत गळाभेट घेतली. शिवसैनिक सर्वतोपरी तुम्हाला साथ देतील असं त्यांनी सांगितलं. मेळाव्यात सामंत यांनी महिला व युवा कार्यकर्त्यांना प्रचारापासून ते मतदान केंद्रापर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा, राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार थेट तळापर्यंत करा अशा सूचना केल्या.
नाही, मला असं अजिबात वाटत नाही, अजिबात वाटत नाही.
कसं का नाही वाटत?
मी सांगतो ना, काय सांगतो
प्रदेशाध्यक्ष भाजपचे सांगतात मनोज जरांगे पक्ष संपवा, गाव गाव खेड्यात
आता तुमच्याकडे एक ते सूत्र येतं, ते कुठनं तुम्हाला आले मला माहीत नाही, माझ्याकडे तरी बातमी नाही. मला जी माहिती आहे, मी जे ऐकलेलं आहे, मी जे वाचलेलं आहे, मी जे अनुभवलेलं आहे ते मी तुम्हाला सांगू शकतो. मला असं कुठेही वाटत नाही. आजही नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अख्ख्या देशानं निर्णय घेतलेला आहे, पुन्हा एकदा त्यांना पंतप्रधान करायचं आहे. आणि आपल्याला सगळे अनुभव आहेत ना. आता काही लोकांकडे काहीच नाही. तर कालचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो की राहुल गांधींनी चार गोष्टीमध्ये आपलं अपयश मान्य केलेलं आहे. एक, ई व्ही एम, म्हणजे त्यांना कळलं की आपलं सरकार येत नाही. दुसरं, हिंदू धर्मातील शक्ती म्हणून तो ज्यांनी प्रयोग केला त्याच्यातनं त्यांना कळलेला आहे. तिसरी गोष्ट ते म्हणाले की ई डी आणि याच्यासाठी. आणि सगळ्यात मोठा विनोद, म्हणजे या वर्षातला सगळ्यात मोठा विनोद काय आहे, तर त्यांनी असं सांगितलं की मला ज्यावेळी चौकशीला बोलवलं होतं तेव्हा चौकशी अधिकाऱ्यानं असं सांगितलं की राहुलजी आपणच मोदी साहेबांना टफ देऊ शकता. हे बालकथा आहे का मला सांगा?
ना, आपला प्रश्नच वेगळा आहे.
म्हणून सांगतो की मी तुम्हाला सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये भाजप प्रादेशिक पक्षाला संपवतं असं मला वाटत नाही. आजही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करून आमच्या शिवसेनेचा सन्मानच भाजपनं केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की आम्ही सगळे अलायन्समध्ये काम करून नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होण्यासाठी झटणार आहोत. तर त्याच्यामुळे शिवसेनाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, सन्मानपूर्वक जागा मिळतील आणि जागा मिळाल्यानंतर तुम्हाला बातमी मिळणार नाही एवढ्या जागा मिळतील. पळवाट होऊ शकत नाही, प्रत्येकाच्या समजण्यावरती. आता मान सन्मानानं जागा आम्हाला मिळतील याची पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळं कुठेही मान सन्मानाला तडजोड होणार नाही आणि तडा जाणार नाही. भाराभर जागा घ्यायच्या उगाचच. आता जागा मागच्या उबाठाला का मिळाल्या की शिवसेनेला पाहिजे तितक्या जागा का देत आहे त्यांचं अलायन्स? कारण कोणाकडे उमेदवारच नाही तो. जरी उबाठानं तीस पस्तीस जागा मागितल्या असत्या तरीसुद्धा त्यांना मिळाल्या असत्या. त्यांचा सल्लागार कोणतरी चुकीचा आहे. माझ्यासारखा सल्लागार असता तर पस्तीस चाळीस जागा घेतल्या असत्या त्यांनी, कारण उमेदवारच नाहीत. त्याच्यामुळं जो निवडून येणार आहे, ज्याचं वलय त्या मतदारसंघामध्ये आहे आणि शेवटी तीन पक्ष आहेत हो, तीन पक्षाचा अलायन्स आहे, त्याच्यामुळे थोडंफार तडजोड केली पाहिजे आणि ती तडजोड करत असताना मान सन्मानानंच करू, कुठेही आमची अवहेलना होणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. शिवसेनेचे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, शिवसैनिक असतील, त्यांचा पूर्ण विश्वास एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील त्याचं समर्थन आम्ही ठामपणानं करू.
जे जे मिळाले, हा तर त्या ज्या पक्षांची म्हणजे ज्या कंपन्यांची ईडी चौकशी होती त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळाला, तुमची भूमिका काय?
इलेक्ट्रॉन.
एक कदाचित कदाचित कालची एक बातमी आपल्याला वाचण्यात आली नसेल किंवा माहीत नाही, काल सगळ्यात जो आक्षेप घेण्यात आला तो पश्चिम बंगालमध्ये घेण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये प्रादेशिक पक्ष असताना नक्की असं काय घडलं हे मी थोडं करेक्ट करतो. आणि भाजपावर जे आक्षेप घेतलेले आहेत त्याचं क्लॅरिफिकेशन काल त्यांनी दिलेलं आहे. पण पश्चिम बंगालवर जो आक्षेप घेतला गेला, प्रादेशिक पक्ष असताना सुद्धा ॲज अ सरासरीनं जे काय बॉन्ड घेतले गेले पश्चिम बंगालमध्ये त्याचं उत्तर कोणच देत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की काही लोकांनी म्हणजे आता हा बॉन्डचा विषय सोडा, पण आम्हाला जो अनुभव आहे तो आम्ही ज्यावेळी उठाव करून शिवसेना धनुष्यबाण आम्हाला मिळाला त्याच्यानंतर चोवीस तासामध्ये शिंदेसाहेबांना एक पत्र आलं की खात्यावर असलेले पन्नास कोटी रुपये द्या. बरोबर आहे की नाही? कदाचित हा प्रश्न मिस झाला असेल, ते मी तुम्हाला ॲड करून सांगतो की पन्नास कोटी रुपये देताना, नाही सांगतो ना, शेवटी पैसाच आहे हो, बॉन्डमध्ये सुद्धा पैसा आणि खात्यामध्ये सुद्धा पैसाच होता.
नाहीये.
पण मन मनाचं मोठेपणा काय लागतो तर एकाही मिनिटाचा विचार न करता ते पन्नास कोटी रुपये एका मिनिटामध्ये शिंदे साहेबांनी उबाठाला पाठवून दिले. मग माझी फक्त विनंती अशीच आहे की आपण ज्यावेळी बॉन्डच्या बाबतीत बोलतो त्यावेळी अचानक पन्नास कोटी रुपये कुठून आले होते? शेवटी जे काय आपण बॉन्ड म्हणतो, चेक म्हणतो, हा सगळा विषय जो आहे तो पैशाशीच निगडीत आहे ना. पैसे दिले म्हणून ते बॉन्ड तयार झाले.
पण ते उद्योग मंत्री म्हणून आपण
आमचा प्रश्न आहे की ज्यांची ईडी चौकशी झाली
ज्या कंपन्याची ईडी चौकशी,
आहात.
मी तेच सांगितलं,
हा भ्रष्टाचार नाही का?
सीबीआय चौकशी झाली त्याच कंपन्याकडून बॉन्ड घेण्यात
मी तेच सांगतो,
आपण तर
आले.
मी
खुद्द उद्योग मंत्री आहात म्हणून
पुण्यामधील चार कंपन्या आहेत, मुंबईच्या काही कंपन्या आहेत आणि थेट मोठा जो आकडा आहे तो भाजपाला जातो.
त्यांना धमकावलं जात आहे, त्यांच्याकडनं कंपन्यांचे लोक काय बोलतात का?
नाही असं नाही आहे. कालची कालचं का सांगतो ना, याचं क्लेरिफिकेशन आपण सगळ्यांनी मुद्दाम, म्हणजे माझी विनंती आहे आपल्याला ॲज अ फ्रेंडली, आपण याचं क्लेरिफिकेशन मुद्दाम ऐकलं पाहिजे.
पारदर्शक कारभार.
काल देवेंद्रजींनी प्रत्येक पॉईंटवर याचं क्लेरिफिकेशन केलेलं आहे. आता आपण जे म्हणतोय काय कंपन्या आहेत मला माहीत नाही, पण काही कंपन्या अशा आहेत ज्या लॉसमध्ये दाखवलेल्या आहेत आणि त्याचे बॉन्डसुद्धा काँग्रेसकडे आहेत, ज्या एन सी एल टीमध्ये गेलेल्या आहेत. त्याच्यावर माझं असं म्हणणं की या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं क्लेरिफिकेशन योग्य वेळी देऊ. त्याच्यामध्ये काही जनतेपासून आम्ही काही लपून ठेवणार नाही. परंतु जे कोण आरोप करतायत त्यांनी पण आपल्या दिव्याखाली किती अंधार आहे ते बघावं ना.
सर, उद्योग मंत्री म्हणून तुम्ही यावरती जास्त क्लेरिफिकेशन देऊ शकता, पण इलेक्ट्रॉल बॉन्ड कंपन्यांकडून घेतले जाणारे.
कशावर? नाही, उद्योगमंत्री आणि इलेक्ट्रॉल बॉन्डचा काय संबंध आला?
तसं नाही, कंपन्यांची परिस्थिती तुम्हाला माहिती असते, बऱ्यापैकी
कंपन्या आहेत ना तुमच्या तुमच्या कंपन्या आहेत.
एक एक मिनिट, मी त्यांचं थोडं गैरसमज दूर करतो.
डोळ्याखालून जाते.
उद्योगमंत्रीपद आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड याची सांगड आधी पहिली घालू नये
कंपन्या.
आणि हा एक वेगळा उद्योग आहे ही सांगड घालणे म्हणजे. मुद्दा असा आहे की कंपन्या ज्या आहेत त्या सगळ्या इंटरनॅशनल बेस आहेत, बरोबर आहे की नाही? कदाचित त्या चुकीच्या असतील, माहीत नाही मला, त्याच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही, पण योग्य वेळी जे काय असेल ते क्लेरिफिकेशन प्रत्येक पक्ष देईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.